नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया पुणे जिल्ह्यातून.
भोर पोलिसांची दमदार कामगिरी, पंचेचाळीस हजारांचा गांजा जप्त तर एका तरुणास अटक. भोर शहरातून पंचेचाळीस हजार रुपयांचा गांजा नेण्यात येत असल्याच्या खबऱ्यांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार भोर पोलिसांनी शहरापासून हाकेच्या अंतरावरील महाड नाका परिसरात संजय नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर सापळा रचून गांजासह तरुणास ताब्यात घेतले आहे. अजय किसन गुमाने, वय वर्ष एकवीस, राहणार अनंतनगर झोपडपट्टी, भोर असे आरोपीचे नाव आहे. पोलीस निरीक्षक अण्णा पवार यांना खबऱ्यांमार्फत भोर शहरातून महाडच्या दिशेने एक जण गांजा घेऊन जाणार असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार सापळा लावला. महाड नाका इथून संजय नगरकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला अर्धवट काम सुरू असलेल्या इमारतीसमोर तरुण उभा असल्याचे निदर्शनास आले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याजवळील पोत्यात साडेचार किलो उग्रवास असलेला गांजा आढळून आला आहे. गुमाने यास अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार दत्तात्रय खेंगरे यांनी फिर्याद दिली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी भोर विभाग सासवड पांडुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भोर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अण्णा पवार, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत जाधव, महिला पोलीस उपनिरीक्षक शीला खोत, पोलीस हवालदार उद्धव गायकवाड, पोलीस हवालदार विकास लगज, पोलीस नाईक दत्तात्रय खेंगरे, पोलीस हवालदार Avinash Nigade, police constable Ganesh Kadale, police constable Sagar Zende, महिला पोलीस प्रियंका जगताप यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Swaraj Darshan न्यूजसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.